श्रोते हो नमस्कार. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. LGBTQ विषयी सध्या बऱ्यापैकी जागृती दिसून येते, पण अगदी अलीकडेपर्यंत त्यांचे अधिकार, त्यांचं व्यक्तित्व, त्यांचा स्वीकार करणं, अगदी घरच्यांना सुद्धा मान्य होणं ही दुर्मिळ गोष्ट होती. अशावेळी असा एक विद्यार्थी आणि त्याच्या आयुष्याला दिशा देणारी शिक्षिका भेटते आमच्या सहकारी श्रद्धा वझे यांच्या कथेत. ऐकूया दिशा जगण्याची.
कवी संमेलनाच्या उत्तरार्धात दिशाचा आज स्टेजवर सत्कार होणार होता. तिच्या लाडक्या फाटक मॅडम आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. दिशाच्या प्रत्येक कवितेला श्रोत्यांनी उचलून धरलं होतं. तिच्या कवितेतून तिनं मांडलेली तिच्या त्रिशंकू आयुष्याची व्यथा वेदना प्रेक्षकांच्या थेट काळजाला भिडत होती. तिचं असणं, तिचं वावरणं, तिचं सादरीकरण, तिच्या प्रत्येक गोष्टीला आज वाहवा मिळत होती. दिशा आजच्या कविसंमेलनाची केंद्रबिंदू ठरली होती. तिची बसण्याची व्यवस्था महिला विभागातच करण्यात आली होती. मान्यवरांच्या पुढच्या रांगेत बसलेली दिशा अधूनमधून शेजारणीच्या कानात मनमोकळेपणानं कुजबुजत होती, हास्यविनोद करत होती. तिला आज कुणीही हेट करत नव्हतं. उलट तिच्या बाजूला बसायला, तिच्याबरोबर सेल्फी काढायला जो तो उत्सुक होता. जेवणाच्या बुफेमध्येही लेडीज फर्स्ट म्हणत रांगेतल्या पुरुषांनी तिला वाट मोकळी करून दिली होती. तिचं मन सारखं भरून येत होतं. दिशाला आज तिचं स्टेटस मिळालं होतं. आजवर हेटाळणी केलेल्या समाजानं तिचं अस्तित्व जसं आहे तसं स्वीकारलं होतं. तृतीयपंथी असूनही उपस्थितांनी दिशाला एक महिला म्हणून आपलंसं केलं होतं. दिशा भारावून गेली होती. तिच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. कवी संमेलनाच्या गदारोळातही दिशाच्या नजरेसमोर आजवरचा तिचा दाहक जीवनप्रवास तरळत होता.
कळायला लागल्यापासूनच लहानग्या दर्शनच्या लक्षात येऊ लागलं होतं की तो इतर मुलांपेक्षा काहीतरी वेगळा आहे. त्याच्या हालचाली वर्गातल्या इतर मुलग्यांसारख्या नव्हत्या. त्याच्या चाळीत, त्याच्या वर्गात सगळेच जण त्याला येता जाता बायल्या, चिकन्या, नाचा म्हणून चिडवू लागले होते. वाढत्या वयात त्याच्या ओठांवर काळी रेष आली खरी, पण त्याच वेळी त्याच्या वागण्या बोलण्यात मुलींसारखी नजाकत येऊ लागली होती. खरं तर त्या अर्धवट वयात दर्शनला या शारीरिक बदलांचा काही केल्या उलगडा होत नव्हता. घरी त्याची आजी त्याच्यावरून त्याच्या आईला सारखी रागे भरत कोसायची. वंशाला दिवा दिला तो बी असा बायल्या. मग तोच राग दर्शनची आई दर्शनवर काढायची. त्याला ती अनेकदा चिडून म्हणायची, अरे पोरगा म्हणून जन्माला आलास ना, मग बाप्यासारखा वाग जरा. कधी कधी तर तिचा राग इतका अनावर व्हायचा की तो मुलींसारखा वागतो म्हणून ती त्याला बदडून सुद्धा काढायची. दर्शनच्या लहान बहिणीनं तर त्याच्याकडे पाठच फिरवली होती. आणि वडील ते दर्शनला त्यांच्याबरोबर कुठेही न्यायला टाळायचे. अशा बायकी मुलाचा ते राग अन रागच करायचे. त्यामुळे दर्शनला स्वतःचं अर्धनारीपणाचं अस्तित्व आताशा नकोसं वाटू लागलं होतं. शाळेला येता जाता भर रस्त्यात टाळ्या वाजवून पैसे मागणाऱ्या तृतीयपंथींना दर्शन अनेकदा पाहत होता. त्याला त्या पंथात अजिबात जायचं नव्हतं. पण त्याचं कुटुंब, त्याचे सगळे सोयरे तो आहे तसा त्याला स्वीकारायला तयारही नव्हते. कसं बसं 10वी उत्तीर्ण होऊन दर्शननं जवळच्याच महाविद्यालयात कला शाखेच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला. परंतु ज्युनियर कॉलेजमधल्या पहिल्या 2 वर्षात त्याला खूप टिंगल टवाळीचा सामना करावा लागला. कुणीही चालता बोलता त्याला टपली मारून जात असे. तो लांबून येताना दिसला की कुणी मुद्दाम लचकत मुरडत चालवून त्याला चिडवत असे. मध्येच त्याच्याकडे बघत कुणीतरी मुलींच्या बायकी टोनमध्ये कुचकटपणे बोलत असे. तर तो वर्गात शिरताच कुणीतरी तृतीयपंथींसारख्या टाळ्या वाजवून त्याची हेटाळणी करत असे. 2-4 वेळा तर कॉलेजातल्या काही टार्गट मुलांनी जेंट्स टॉयलेट बाहेरच त्याला अडवलं होतं. अशी पदोपदी अवहेलना सहन करूनही दर्शन 12वी उत्तीर्ण झाला. पण पुढचं BAचं पहिलं वर्ष मात्र त्याच्या गोंधळलेल्या आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष ठरलं. दर्शनची होणारी घुसमट, कुचंबणा त्याच्या मराठीच्या प्राध्यापिका फाटक मॅडमच्या लक्षात आली होती. त्यांनी दर्शनची द्विधा मनस्थिती समजून घेतली.
मग समाजातल्या अपरिपक्व, कुत्सित नजरांकडे दुर्लक्ष करून मॅडमनी त्याला भाषेवर प्रेम करायला शिकवलं. कॉलेजच्या लायब्ररीमध्ये त्याला विशेष सवलत मिळवून दिली. इतकंच नाही तर स्वतःच्या वाचनालयात मिळणाऱ्या 2 पुस्तकातलं एक पुस्तक त्या दर्शनला वाचायला द्यायच्या. पुस्तकांच्या दुनियेत दर्शन इतर सगळं जग विसरू लागला. शब्दांवर प्रेम करू लागला. घर, समाज यापासून वेगळं होत तो त्याच्या स्वतंत्र जगात जास्त रमू लागला. तृतीयपंथी दर्शननं साहित्याचा पंथ निवडला. कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये दर्शन आता कविता सादर करू लागला, कथाकथन करू लागला, वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा गाजवू लागला. कॉलेजचा तो चिकन्या पोरगा मासिकांमधून, हस्तलिखितांमधून व्यक्त होऊ लागला. एकांकिका लिहू लागला, नाटकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका करू लागला. परंतु त्याच वेळी दर्शनच्या शरीरात हार्मोनल बदल मोठ्या प्रमाणात होत गेले. कला आणि साहित्य क्षेत्रातल्या प्रगतीबरोबरच त्याच्या शरीरातली, मनातली अस्वस्थता वाढतच गेली. दर्शन ग्रॅज्युएट झाला खरा, पण अखेर ग्रॅज्युएट झाल्याचे पेढे द्यायला तो कॉलेजमध्ये आला ते थेट स्त्री वेशातच. अर्थातच दर्शनचं हे रूप त्याच्या घरच्यांना मुळीच रुचलं नाही, पचलं नाही. त्यांनी आता दर्शनला पूर्णपणे झिडकारलं. परंतु फाटक मॅडमनी त्याला त्या रंगीत रूपातही स्वीकारलं, त्याला आधार दिला आणि दर्शनचं वयाच्या 21व्या वर्षी पुन्हा एकदा बारसं केलं. मॅडमनी दर्शनचं नाव ठेवलं दिशा. फाटक मॅडमनी सुरुवातीपासूनच दिशाकडे एक माणूस म्हणून पाहिलं होतं. समाज तिचा तिटकारा करत होता, परंतु मॅडम आधीच्या पिढीच्या असून देखील दिशाला समजून घेत होत्या. त्यांनी तिला संपूर्ण सहकार्य केलं होतं, तिला आपलं म्हटलं होतं. वाममार्गापासून तिचा बचाव करत मॅडमनी तिचं आयुष्य मार्गी लावलं होतं. म्हणूनच दिशाला त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. फाटक मॅडमवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी दाखवलेल्या मार्गावर दिशा चालत राहिली. मॅडमचं बोट धरून सुरू झालेला दिशाचा साहित्यिक जीवन प्रवास आज तिला राज्यस्तरीय कवी संमेलनाच्या व्यासपीठापर्यंत घेऊन गेला होता. टाळ्या वाजवून जगण्यापेक्षा तिनं निवडलेला मायबोलीचा राजमार्ग आज तिच्यावर टाळ्यांचा वर्षाव करत होता.
साहित्याची कास धरलेली दिशा आज सगळ्यांसमोर अभिमानानं उभी होती. कौतुकाचा हार तुऱ्यांचा सन्मान ताठ मानेनं स्वीकारत होती. सत्कार स्वीकारताना तिनं समोर बसलेल्या फाटक मॅडमकडे पाहिलं. त्यांच्या नजरेत तिला फक्त आणि फक्त त्यांच्या विद्यार्थिनीचंच कौतुक दिसत होतं, तर दिशाच्या डोळ्यात मॅडमबद्दलची कृतज्ञता दाटून आली होती. ती मनोमन त्यांचे शतशः आभार मानत होती. कारण जात, पंथ, धर्म, लिंग याचा कुठलाही विचार न करता फाटक मॅडमनी त्या अजाणत्या वयात तिच्या पाठीवरून जो मायेनं हात फिरवला होता, त्यामुळेच दिशाहीन झालेल्या दर्शनला जगण्याची नवी दिशा मिळाली होती.
श्रोते हो, पुढचे काही दिवस रोज भेटूया दुपारी 3 नंतर नव्या पॉडकास्टसह. ऐकूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कोवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.